Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांना भारतीय प्रशासन सेवेच्या अधिकाधिक वेतन श्रेणीत स्थानापन्न पदोन्नती मिळाल्यानिमित्त इच्छा भगवंताची मित्र परिवाराचे मार्गदर्शक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सोलापूर महानगरपालिकेवर प्रशासक असून देखील सोलापूर शहराचा विकासाच्या दृष्टीने कायापालट होत आहे. तसेच आपल्या हातून यापुढील काळात देखील सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य घडो अशा शुभेच्छा देखील पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना किसन जाधव यांनी दिल्या. सोलापूर महानगरपालिकेतील झोन क्रमांक सहाचे नवनियुक्त झेडो तथा सहाय्यक आयुक्त सारिका मगर यांचा इच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या वतीने राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी सत्कार करून त्यांनाही पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. दरम्यान नगर अभियंता विभागातील नवनिर्मित पदोन्नती झालेले सहाय्यक अभियंता सलीम बक्षी, मुन्ना तळीखेडे, अविनाश कांबळे, रियाज सिद्दीकी तसेच विद्युत विभागातील कोल्हे गायधनकर या कर्मचाऱ्यांना शाल, मखमली टोपी आणि पुष्पगुच्छ देऊन किसन जाधव यांनी सत्कार केला. येणाऱ्या काळामध्ये आपल्या हातून जनसेवेचे कार्य अखंडित सुरू राहावे, आपले आरोग्य आणि कौटुंबिक जीवन सुखमय जावे अशा शुभेच्छा किसन जाधव यांनी दिल्या. यावेळी डॉक्टर सचिन अंगडीकर, महादेव राठोड, माणिक कांबळे, वसंत कांबळे यांची उपस्थिती होती.